नमस्कार, मी Hamid Bagwan, bahujan karanti news आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मी सुबोध वाघमोडे, शेतकरी, पशुपालक आणि सामाजिक कार्यकर्ता समिती solapurच्या मोर्चाचे मी या ठिकाणी निमंत्रक होतो. भीमशक्ती सामाजिक संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. या ठिकाणी माझ्यासोबत राजाभाऊ कदम, आमचे समीर भाई मुल्ला, प्रवीण सोनवणे, सुरेश जाधव आणि अल्पसंख्याकमधून या ठिकाणी आमचे सलीम मुल्ला असतील, यासोबतच एम आयचे आमचे सहकारी मित्र या ठिकाणी शौकत पठाण, या सर्वांनी या ठिकाणी आज या मोर्चामध्ये सहभागी होऊन येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हा गोहत्या बंदीचा कायदा रद्द व्हावा किंवा रद्द होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करणार आहोत. राज्यभर या मोर्चाच्या माध्यमातून जागृती करणार आहोत की सरकार कशा पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्याला फसवत आहे, या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना कशा पद्धतीनं फसवत आहे, या ठिकाणच्या कर्मचाऱ्याला, नोकरशाहीला कशा पद्धतीने फसवत आहेत हे लक्षात आणून देऊन या ठिकाणी सर-, सरकारचा पर्दाफाश करून ते कशा पद्धतीनं गोहत्या बंदी कायदा लागू केला, कशामुळे केला याची सविस्तर या ठिकाणी आम्ही सर्व महाराष्ट्रात फिरून सांगणार आहोत आणि जागृत करणार आहोत.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन solapur जिल्ह्याचा अध्यक्ष मी आज sangola तालुक्यात शेतकरी, पशुपालन, व्यापारी संघ या संघटनेला मी पाठिंबा देण्याकरिता solapur जिल्ह्याच्या एम I am पार्टीचा पाठिंबा जाहीर करतो आणि आमचे solapur शहरचे नेतृत्व करणारे आमचे सुबोधभाई कदम साहेब, प्रवीण सोनवणे साहेब, समीरभाई जाधव साहेब हे सगळे गेल्या सात ऑगस्टला खूप मोठा मोर्चा काढण्यात आला त्यांच्या नेतृत्वाखाली. हे नेहमी सामाजिक काम आणि चांगले कामाकरिता सुबोधभाई नेहमी पुढे असतात. हा मोर्चाचा एक उद्देश एवढाच मला असं वाईट वाटतो, फक्त आपल्याला शासनाने कामाला लावलेले आहेत. तुम्ही कुठं कुठंतरी भूता मोर्चे काढा, आंदोलन करा आणि तुम्ही ह्याच कामात राहा, आम्ही पुढचं काम आम्ही करत राहतो. त्यांचे वेगवेगळे कायदे एका समाजाला नेहमी टार्गेट केलेलं आहे. एक मूठभर लोक मूठभर लोक आमच्यावर राज करायला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी आम्हाला जे संविधानाचे अधिकार दिले ते अधिकार सुद्धा त्यांनी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी आज sangola त भव्य मोर्चा निघत आहे. त्या मोर्चाला मी पाठिंबा जाहीर करतो.